राज्य शासनानं दिलेल्या आदेशानुसार ॲप आधारित वाहनचालकांनी नियमांचं पालन न केल्यास कठोर कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी परिवहन विभाग आणि मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण यांनी विशेष मोहीम हाती घेतली असून काही दिवसात दोनशे त्रेसष्ट अवैधरित्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर तब्बल तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार इतका दंड ठोठावण्यात आल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. शासनाच्या निर्णयानुसार ॲप बेस वाहनं चालवण्यासाठी चालकांकडे वैध परवाना असणं तसंच चालकांना भाड्याच्या रकमेपैकी ऐंशी टक्के भाडे देणं बंधनकारक असून प्रवाशांकडून ठरवलेल्या दरापेक्षा कमी जास्त भाडे आकारता येणार नाही. मुंबईत अनेक ॲप आधारित वाहनं प्रवाशांकडून मनमानी भाडे वसूल करत असल्याच्या तक्रारीनंतर परिवहन विभागानं थेट कारवाईचा बडगा उगारलाय. विशेष म्हणजे शासनानं ठरवून दिलेल्या दरांप्रमाणेच प्रवाशांकडून भाडं आकारलं पाहिजे, परंतु काही चालक विनापरवाना तसंच अतिरिक्त शुल्क आकारत असल्याचं आढळून आलंय. अशा चालकांवर कारवाईसाठी मैदान पोलीस ठाणे, सांताक्रूझ पोलीस ठाणे आणि अंधेरी पोलीस ठाण्यात एफ I R दाखल करण्यात आल्या आहेत. या नियमानुसार राज्यात ई बाईक आणि इलेक्ट्रिक दुचाकींद्वारे प्रवासी वाहतूक करण्यास परवानगी आहे. दुचाकींसाठी पहिल्या दीड किलोमीटर प्रवासाचे भाडे पंधरा आणि नंतर प्रति किलोमीटर दहा रुपये सत्तावीस पैसे आकारण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यात ॲप बेस वाहतूक व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनानं ॲग्रिगेटर्स पॉलिसी लागू केली आहे. यानुसार परवान्यांशिवाय ॲप आधारित सेवा देणाऱ्या कंपन्यांवर आणि त्यांच्या चालकांवर कारवाई होणार आहे. मुंबईत बेकायदेशीर वाहनचालकांनी तातडीने नियमांचं पालन करावं, अन्यथा कठोर दंडात्मक कारवाई केली जाईल, असा इशाराच परिवहन विभागाचे सचिव तथा मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणाचे प्रादेशिक परिवहन अधिकारी भरत कळसकर यांनी दिला आहे. एकंदरीत प्रवाशांची फसवणूक रोखण्यासाठी आणि सुरक्षित प्रवासासाठी शासनानं आखलेल्या धोरणांनुसार ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि इतर वाहनांवर नियंत्रणासाठी मोठ्या प्रमाणात पावलं उचलण्यात आली असून नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर पुढील काळात आणखी कठोर कारवाई होण्याची शक्यता असल्याचं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय.